राधानगरी एस टी आगार व ग्राहक पंचायत मार्फत रथसप्तमी मोठ्या उत्साहात साजरी. राधानगरी एस टी आगार मार्फत रथसप्तमी निमित्त राधानगरी बस स्थानकावर एस टीचे पूजन आगार व्यवस्थापक उत्तम पाटील व ग्राहक पंचायतचे पदाधिकारी यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं.
त्यानंतर राधानगरी बसस्थानकामध्ये असणारे प्रवासी त्यांना गुलाब पुष्प व तिळगुळ देण्यात आले व ग्राहक पंचायतच्या वतीनं राधानगरी आगारातील समस्या संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी एस टी आगारमार्फत ग्राहक पंचायतच्या पदाधिकारी यांना गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे जिल्हा उपाध्यक्ष सतीश फणसे, राधानगरी तालुका ग्राहक पंचायतचे अध्यक्ष संजय पारकर, संघटक उमेश गायकवाड, महिला संघटक सौ वेला निले, सचिव डी डी पाटील, उपाध्यक्ष एम एस पाटील, माजी अध्यक्ष डी जी चौगुले, दत्तात्रय वर्णे, एस टीचे आर डी पाटील, विनायक कुंभार यांच्यासह चालक वाहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.